थांब. मन म्हणलं की डोक्यावर पदर घे चांगलं म्हण, थांब ग.
पहिल्या दिवशी जन्मल बाळ, कळस सोन्याचा देतो या डाळ. उजेड पडला तीनच ताळ, जुबाळा जो जो रे जो. उजेड पडला तीनच ताळ, जुबाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी पंढरी चला, गोपाळपुरात फोनच केला. राये रखमिनी बारशाला चला, जुबाळा जो जो रे जो. राये रखमिनी बारशाला चला, जुबाळा जो जो रे जो.
थांबा की त्याला जरा आयरन उद्या जरा थोडं.
तिसऱ्या दिवशी बा आदमापुरचा आदमापुरचा बाळू मामा इल बारशाच्या कामा, जुबाळा जो जो रे जो. येल ग बारशाच्या कामा, जुबाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बारशीचा ग बारशीचा न भगवंत बुवा, त्यांनी ग बारशाला येवा, जुबाळा जो जो रे जो. त्यांनी ग बारशाला येवा, जुबाळा जो जो रे जो.
खाजवायचं नाही ग.
पाचव्या दिवशी दामन गावचा दामन गावचा बोदल्या बुवा, त्यांना बारशाला बोलवा, जुबाळा जो जो रे जो. त्यांना ग बारशाला बोलवा, जुबाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कृष्ण कपूर कृष्ण कपूर बाळाचा मामा, हेमा मालिन बाळाची मावशी, जुबाळा जो जो रे जो. हेमा मालिन बाळाची मावशी, जुबाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन बारशाला आला. लता मंगेशकरीन पाळणा हलवाया, जुबाळा जो जो रे जो. लता मंगेशकरीन पाळणा हलवाया, जुबाळा जो जो रे जो.